नमस्कार, मी कामठी नगर परिषद मुख्याधिकारी संदीप बोरकर. कामठी शहरातील सर्व नागरिकांना सूचित आवाहन करतो की कामठी शहरातील जलशुद्धीकरण केंद्रातील नवीन पाणी टाकीचं काम प्रस्तावित आहे. त्यासाठी जी पाईपलाईन शिफ्टिंग करायचं काम हाती घेतलं असल्यामुळे दिनांक आठ व दिनांक नऊ शनिवार व रविवार ह्या दोन दिवसात दोन दिवस कामठी शहराचा पाणी पुरवठा खंडित खंडित राहणार आहे. तरी सर्व नागरिकांनी आठ व नऊ ला जो पाणी पुरवठा खंडित होणार आहे त्या अनुषंगाने पाण्याचा मुबलक साठा करून ठेवावा, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही व आपलं पाईपलाईन शिफ्टिंगचं काम पण व्यवस्थित सुरू राहील, ही सर्व नागरिकांना मी विनंती. व पाणी पुरवठा हा सोमवार नंतर सोमवारी सुरळीत सुरू. Thank you.
चल ठीक है, रात में तो क्या अभी छुट्टी हुई है ना, तो माल और काम चालू रहेगा।